गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
कुडित्रे फाटा, सांगरुळ फाटा, Shriram high school junior college road येथे वाहतुकीस अडथळा करून घोळक्याने हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांच्यावर महाराष्ट्र पोलीस अधिनियमप्रमाणे चौदा, मोटर वाहन अधिनियमप्रमाणे बारा जणांच्यावर कारवाई करण्यात आली. तसेच त्यांच्या पालकांना बोलावून त्यांना समज देण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक श्री किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री जालिंदर जाधव, पोलीस हवालदार प्रमोद पाटील, दत्तात्रय बांगर, सुनील देसाई, पोलीस कॉन्स्टेबल दिग्विजय पाटील, अक्षय पवार यांनी या कारवाईत सहभाग घेतला आहे. भागातील नागरिकांमधून या कारवाईचे कौतुक होताना दिसत आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.